पब्लिक फाई चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच एस प्लॉटिंग अँड डेव्हलपरचे सत्तारका पठाण यांच्यातर्फे शिरखुर्मा उत्सव साजरा करण्यात आला <प्रागाँ> apa ya? kenapa माझं पण एक फॉर्म आहे त्याचे डेव्हलपर्स माझे पण साईड चालतात गावामध्ये आणि सत्तर महिन्याचे कार्यक्रम ठेवत आहेत सगळं लोक एकत्रित येत आहेत हे एक, एक दुसऱ्याने काय होत सर काहीतरी चर्चा होती चर्चेतून हा विषयाने व्यवसाय हा वाढतच जातो आणि या भेटी फायदा हा आहे का एक दुसऱ्या बरेचसे लोक काही दुसऱ्यांना भेटतात ते आचारन घेतो कार्यक्रमाला म्हणून ते भेटतात एक दुसरा त्यात तो विषय होत राहतो आणि सत्तर महिन्याचे नाव चंद्राचं नाव लौकिक केलं ज्याला खरंच आम्हाला अभिमान होतो सत्तरबाईचा आणि सगळ्याला एकत्रित घेऊन कार्य करतात ते गावात सुद्धा त्यांनी काल शिवपूर्ण्याचं हे ठेवलेलं होतं पूर्ण गाव होतं गावामध्ये माझं नाव सत्तार का सरदार का पठाण ह्या ईदीच्या निमित्ताने शिवपूर्ण्याचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे या ऑफिसवर आणि हिंदू मुस्लिम शीख ईसाई सगळ्या धर्मांना एकत्र होऊन आणि एकत्र आणि हेच आमची एक हे आहे त्याच्यामुळं आम्ही हा प्र कार्यक्रम घेतच असतो दरवर्षीच घेत असतो मी एक पाच सहा वर्षापासून रेग्युलर हा कार्यक्रम घेत आहे आणि एक दुसऱ्याला आम्ही मिळून मिसळून हा कार्यक्रम पार पडतो तुमच्या कार्यक्रमाला किती लोक येत असतो माझ्या कार्यक्रमाला एक कमीत कमी एक हजार लोक येतात माझे जे कस्टमर आहे मी सतरा वर्षापासून एका प्लॉटिंग व्यवसायामध्ये आहे तर पाच सहा हजार कस्टमर आहे माझे आणि गावातले सगळे गावकरी मंडळी इन्व्हेस्टर सगळे येतात आणि भेटतात एक दुसऱ्या एस एस प्लॉटिंगच्या काही नवीन योजना तुम्ही लॉन्च करणार आहे का हो उद्याच माझी एक आता रोची साईट लॉन्च होणार आहे मडेगावला गट नंबर त्रेचाळीस चौवेचाळीस उद्या लॉन्चिंग आहे किती एकरवर आहे आणि त्याच्यामध्ये काय काय सुविधा आहे तेरा एकरची प्लॉटिंग आहे त्याच्यामध्ये रोड स्ट्रीट लाईट वॉल कंपाऊंड सिंगल गेट एंट्री पाण्याची एक लाख लिटरची पाण्याची टाकी ही सगळी सुविधा उपलब्ध आहे रेडी टू बिल्ट आहे किती प्लॉट आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तीनशे प्लॉट आहे त्याच्या आधी पण तुमचे माझे साईड झालेले आहे सेंद्रा कुंभेफळ गंगाफोर करमाट झालेले आहे नाही आता या व्यवसायामध्ये प्लॉटिंग करणाऱ्या बरेच उतरले तुमचं वैशिष्ट्य काय आहे त्याच्या म्हणजे तुमचं आमचं वैशिष्ट्य आहे वीस तीस करायचं नाही याने घोटे फुल करायचं लिगल प्रॉपर्टी घ्यायची लिगल याने घोटे फुल करायचं आणि लिगलच कस

समू बँकेच्या सर्व लोन उपलब्ध सुविधा आहेत काय ग्राहकांना काय आवाहन करणं या निमित्त आहे ग्राहकांना ह्याचं निगम वाढ घेऊन मिळाल्यापासून तुम्हाला एका कार्यकर्त्या आहे ग्राहकांना तुमच्याशी संपर्क साधायचा तर कसा साधायचा अरे तुमचं कार्यालयाचं कुठेही आणि मोबाईल नंबर माझं कार्य माझं ऑफिस आहे गोल्डन सिटी सेंटर क्रोध अंबाद्या बाजूला माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठवीस पासष्ट धन्यवाद शेख हबीब शेख सांगू शेंद्रा करु तालुका जिल्हा औरंगाबाद आज आज आमचे सत्तर वेळेस एस स्पोर्टिंग सेंटरचे जे ऑनर आहे त्यांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केला या गावामध्ये खूप मोठं त्यांनी नाव नोकरी केलेलं आहे एस एस प्लॉटिंग सेंटरच्या ना नावानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचं नाव आहे मी आमचे सत्तारभाई यांना आमच्या पूर्ण शेद्रा गावाच्या हो वतीनं मी अँटी करप्शन बोर्ड डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट या नात्याने सुद्धा मी सत्तारभाईंना शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धी व भरभराटी जाऊ अशी आमच्या मागीर बाबा देवस्थान समितीचे बापूपतीत आलेले मी सत्तर वेळेला शुभेच्छा देतो आणि सांगतो धन्यवाद माझं नाव कृष्णा सोरे पटेल आम्ही आज सर्व मित्र कुंपनी आमचे जे उद्योजक आणि परम मित्र आहे सत्ताभाई शेख पठानपूर आज शिव खुंभ्यानिमित्त आम्ही सर्वजण निघत आलो आहे आणि दरवर्षी हे जे आम्हाला सर्वांना प्रेमाने आपुलकीने प्रत्यक्ष पाल करून बोलवतात आम्ही मान सन्मान करतात त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने सत्ताभाई यांना शुभेच्छा त्यांचा एस एस प्लॉटिंग बिल्डर अँड डेव्हलपर्स हा व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय असाच दिवसेंदिवस नरंगीत हो चांगल्या नामांकित कंपनीपैकी त्यांची कंपनी छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करत आहे आणि त्यांनी त्यांचा जे जेव्हा जी भावाचे लोक आहे वीस वीस जीश पंचवीस वर्षापासून त्यांचा सर्व ग्रुप आज मी त्यांच्यासोबत पार्टनर लोक प्रेमाने जोडलेला आहे तर आमच्याकडनं परत एकदा त्यांचा व्यवसाय वृजंगीत हो आणि अशीच ते भरभराटी यश त्यांना हो ही प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद